अय, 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 अय.
ए, ए, ए.
काय झालं?
अरे बाप्पा, काय करतो इकडे?
हा, कुठं काय करतोय?
कोण आहे?
कोण आहे?
मैत्रिणी माझी.
हा, मैत्रीण होय. आम्हाला माहिती ना, वहिनी आहे ना.
हा, वहिनी आहे, वहिनी आहे.
अरे आम्ही BSc ॲग्रीला सोबत होतो.
हा.
आम्ही ज्यावेळेस ॲग्री करत होतो ना त्यावेळेस आम्ही सोबत होतो. आणि तिच्या मामाचं गाव आहे, ती इथून चालली होती, अचानक गाठभेट झाली. तर मी दाखवत होतो की मी शेती कशा पद्धतीने केली बाबा, काय केली असं दाखवत होतो.
आणि तू शेती दाखवायला का तुला मग का दुसरीकडे नाही का शेती दाखवायला?
मग काय लोकांची शेती दाखवू का? आता माझं वावरच दाखीन ना मी, का लोकांचं दाखवू?
असं होय.
मग
आणि पलीकडच्या मग बांधाव जाता येत ना तुला, इकडे इकडे आला एकटा एकटा.
कोणच्या? अरे मग पलीकडच्या बांधा मी तेच दाखवतोय की बाबा बांधाच्या पलीकडे पण माझं वावर आहे. हा,
अरे पलीकडं तिकडं तिकडं दाखवायचं पलीकडं, आम्हाला माहिती वहिनीच आहे.
अरे पण मला एक कळत नाही, शेती माझी मला दाखवायची कशी काय, कोणती अगोदर राखायची काय, ते माझं मत राहिलं. हा.
हो बाप्पा, आम्हाला माहिती तू किती खोटं बोलला ना, आम्हाला माहिती वहिनीच आहे.
हम्म. हम्म.
सांग ना.
आम्हाला माहिती आहे, वहिनीच आहे ती.
बरं विचारा तिला.
असं काय नाही हो, आम्ही मित्रमैत्रिणी आहेत.
हम्म.
हा, तुम्ही काही बी खोटं सांगतात का पा, आम्हाला माहिती.
तुम्ही खोटं बोलतात, तुम्ही खोटं
तुमचा विश्वास नाही तर मग जाऊन द्या.
आले गावातल्या पोराचे असंच असतं बाबा.
बोलतात.
ओ बाप्पा, तू लपितो का म्हणून?
एखादा अरे लपवायला काय, लपवायला काय, लपवायला मी कोणती गोष्ट लपवतो?
लपून काय होणार, आम्ही मित्र आहेत तुझे.
मी गोष्ट लपवत नाही. पण हे गावातल्या तुमच्यासारख्या पोरांचा विषय काय असतो, एखाद्या पोरासोबत एखादी पोरगी बघितली की बाबा ते डायरेक्ट त्यांचं चालूच असेल, त्यांचं काहीतरी असेलच. म्हणजे ही तुमची एक मेंटॅलिटी आहे आणि ही मानसिकता ना ही नष्ट व्हायला पाहिजे.
आम्हाला नाही कधी म्हणलं असं चला तुम्हाला वावर दाखवतो या, आम्हाला नाही म्हणलं तो.
वावर, अरे तुम्ही आता सडले पडले माझ्या वावरात, सकाळ संध्याकाळ येता, तुम्हाला कशाला वावर दाखवा?
आम्हाला का म्हणला नाही?
आता रोहित मी तर अर्ध वावर माझं खराब केलं इकडे येऊ.
सकाळी तर मी तर तुझ्या मागं लागलो होतो, बाप्पा मला वावरात येऊन दे, मला गुंगारी मारून आला इकडे. तुला ह्यासाठी यायचं होतं का इकडे?
कुठं, कधी?
सकाळी तुला म्हणलं नाही का मला वावरात येऊन दे, आणि मग एकटा एकटाच गेला तो निघून.
हम्म. अरे एकटा मी गडबडीत आलतो, मला मोटर बंद करायची होती, तुझा मोबाईल बी लागत नव्हता.
हा, मला माहिती, आम्हाला माहिती ना तुला भेटायला यायचं होतं
आम्हाला माहिती तुला याच दरबारी
हम्म.
बाप्पा, त्यामुळे तू तसं केलं.
तुला भेटायला यायचं होतं वहिनी लपून लपून.
आता काय माहिती का, गाढवा पुढे वाचली गीता, किती जरी गीता वाचली ना तरी गाढवाला त्याचा अर्थच कळत नाही.
मग आम्हाला
त्याच्यामुळे तुम्हाला आता किती
आम्हाला
म्हणजे आम्हाला गाडव समजतो काय?
नाही, तुम्ही गाढव नाही तर तुम्ही गाढवापेक्षा तुम्ही भारी इथं, तुम्ही गाढव नाही तर.
आम्हाला गाडत समजत, आम्हाला अर्थ समजत नाही का?
पण मला म्हणायचंय काय की बाबा तुम्हाला किती समजून सांगितलं तरी तुम्ही तिथंच उजळणी गिरविणार आहेत. त्याच्यामुळे ते मी तुम्हाला सांगून काय उपयोगच नाही. हम्म.
असा काही गैरसमज वगैरे करू नका, आम्ही
बरं जाऊ दे,
हम्म.
मित्रमैत्रिणी आहोत.
बरं काय कर जाऊ दे, सांग आता खरं, जाऊ दे, लय वेळ नको भाषण, लय वेळ नको भाषण देत.
हम्म. खरं सांगायला नाहीच काय होय. अरे आम्ही कॉलेजचे आम्ही मित्रमैत्रिणी आहेत आम्ही.
हा बघ, तुला आहे ना, हा बघ तुला आहे ना असं दुसरं एखादं कोण दिसलं का असं भाषण द्यायची, लेक्चर द्यायची लय सवय.
हम्म? बरं आता पण हा. हम्म. हम्म. हम्म.
बाप्पा
हम्म.
आम्हाला खरं खरं सांगतो कोण आहे,
बाप्पा, आम्ही तुला लहानपणापासून ओळखतो.
हम्म.
ओळखतो आम्ही तुला, मित्र आहे तो आमचा.
हम्म. मग आता
ओळखतो मित्र आहे का नाही तो आमचा दांडू मित्र?
हाय का? हा.
पण दांडू मित्र खरं खरं बोल.
डांगू मित्र.
हम्म.
<laughs> बरं, काय का मित्र असा ना, पण मी जे सांगतो ना तेच खरंय, मी काय खोटं काय बोलत नाही.
दांदू मित्र रे. नाही, ते खरं नाहीच आहे.
जाऊ दे, चल रोहित आपलं.
बरं, हे खोटं बोलतात, मी खोटं बोलणार आहे का?
चल जाऊ दे. नाही.
मग माझ्यावर तर विश्वास ठेवा ना.
हा, तुम्हाला सांगितलं असेल.
बरं, तिच्यावर आहे ना विश्वास तुम्हाला?
हा, तो सांगितलं असेल त्यांना, माझे मित्र येते ना
काय सांगितलं तेव्हा त्यांना?
आता मी चालले
तिला
त्यांना सांग.
होते मामाच्या गावाला चालले होते, सहज भेटला.
काहीच सांगितलं नाही मी.
तू सांगितलं असेल माझे मित्र येते, त्यांच्या समोर असं असं बोलू नको बरं का, असं असं म्हण, असं सांगितलं असेल तो.
हे काय, हे माझे गावातले मित्र आहेत, ह्यांना हे असंच, ह्यांना हे एखादी पोरगी दिसली की लोक तासभर बघत बसणार तिकडं तिकडं दिसलं.
हा का?
आता ह्यांना काय आजकाल एक तर झाले पोरींचं प्रमाण कमी.
हम्म.
हा, पोरी एक तर बोटा मोजायला भेटा आता, आहे का नाही?
हो, बरोबर आहे ना.
दोघांचे लग्न झाले नाही तर ह्यांना हा हे त्याच्यामुळं त्यांना एखादी पोरगी बघितली की लगेच त्यांना डायरेक्ट ते म्हणजे डायरेक्ट रिलेशनशिप मध्ये टाकतात ते.
त्याच्यामुळे हे जरा. हा, टाकतात.
ते आपल्या जसं आपण कॉलेजला राहायचो, जसं फ्रेंडली राहायचो ना, तसा काय विषय नसतो इकडे गावाकडे.
हम्म. हा, तसं नाही. हे खेड आहे किती म्हणलं तरी ते शहर आहे.
बरं चल,
बाप्पा आमचं गुणगान गातो का काय करतो?
काय नाही, ते तुमची ओळख करून देतोय.
ओळख बरं, जाऊ का मग आता आम्ही?
हा, इंट्रोडक्शन.
हम्म, जा.
हा, जायला तर आम्ही बी येणार आहे चहा प्यायला.
चला.
बरं चल, घरी चहा बी पाजतो, चला तुम्ही बी, आणि तुला बी चहा पाजतो आणि ते पण घरी नेऊन, मग ते तुला पटन ना.
चला. बरं, चल.
हा, माझी मैत्रीण आहे कोण आहे.
हा चल बरं. चल बरं, दाखव बरं, चल.
हा, तसं आमचं जर काय असेल तर मी हिला घरी घेऊन जाईल का? नाही जाणार.
चल बरं मग.
चला तुम्ही बी.
चल मग, आम्ही येतो आता.
हा हा.
चल, तो पुढे आलो तुझा आम्ही, चल.